नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, प्रचार यंत्रणा शिगेला पोहोचलेली आहे. आज पंधरा नोव्हेंबर, वीस तारखेला महाराष्ट्रभर मतदान आहे. तर मी आता चंदगड तालुक्याचं राजकीय विश्लेषण घेऊन आलो आहे. चंदगड आजरा गडहिंग्लज हा दोनशे एकाहत्तरावा मतदारसंघ जो महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ह्या तीन राज्याच्या बॉर्डरवर वसला आहे. मित्रांनो, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये तीन तालुके जोडण्यात आलेले आहेत. आजऱ्याचे तीन भाग झालेले आहेत, त्यातला एक भाग चंदगड मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. गडहिंग्लजचे दोन भाग झालेले आहेत, त्यातला एक भाग चंदगड मतदारसंघाला जोडण्या जोडण्यात आलेला आहे आणि पूर्ण चंदगड तालुका असा हा भौगोलिकदृष्ट्या खूप विस्तारानं मोठा असलेला मतदारसंघ आहे. जवळपास सव्वा तीन लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. मित्रांनो, जवळपास सतरा उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि यातील जे प्रथम पाच उमेदवार आहेत, जे मुख्य दावेदार आहेत, त्यांचं आपण राजकीय विश्लेषण करूया. विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब हे या मतदारसंघामध्ये प्रबळ दावेदार मानले जातात. त्यांनी आतापर्यंत सोळाशे कोटीची कामं केलेली आहेत असं त्यांचा दावा आहे. चंदगड आजरा गडहिंग्लजमध्ये शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अजित पवार गटाकडून राजेश पाटील साहेब यांनी अर्ज भरलेला आहे. मित्रांनो, दुसरे जे उमेदवार आहेत, धडाडीचे उमेदवार, ते आहेत शिवाजीराव पाटील साहेब, की ज्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. स्वतः आमदार नसताना सुद्धा त्यांनी शंभर कोटीची कामं चंदगड मतदारसंघामध्ये केलेली आहेत असा त्यांचा दावा आहे. मित्रांनो, तिसऱ्या उमेदवार आहेत त्या डॉक्टर नंदाताई भाबुळकर कुपेकर यांना घरातूनच राजकीय वारसा लाभलेला आहे. स्वतः डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत. त्यांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी घेतलेली आहे. मित्रांनो, चौथे उमेदवार आहेत जे कायमच गेम चेंजर आहेत, शेवटच्या ओव्हरमध्ये फिनिश करण्याची त्यांची ताकद आहे, ते उमेदवार आहेत आप्पी पाटील साहेब. आणि मित्रांनो, पाचवे उमेदवार आहेत ते मानसिंग खोराटे साहेब, ज्यांनी रसातळाला गेलेला दौलत कारखाना चालवण्यासाठी घेतला आणि गेली तीन चार वर्ष त्यांनी शेतकऱ्यांना न्याय दिला, कारखाना उत्तमरित्या चालवत आहेत, जे स्वतः उद्योजक आहेत आणि सुशिक्षित आहेत.
मित्रांनो, असे हे पाच उमेदवार, तुल्यबळ उमेदवार चंदगड विधानसभेसाठी बसलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया कुणाची राजकीय ताकद कुठे कुठे आहे. चंदगड भागामध्ये, कर्याती भागामध्ये आमदार राजेश पाटील साहेब यांचं वर्चस्व आहे आणि चंदगडच्या पश्चिम तालुक्यामध्ये शिवाजीराव पाटील साहेब यांचं वर्चस्व आहे. तर चंदगड गा भागामध्ये नंदाताई कुपेकर ह्या तीन नंबरला आहेत. गडहिंग्लज भागामध्ये नंदाताई कुपेकर ह्या एक नंबरला आहेत, दोन नंबरला राजेश पाटील साहेब आहेत आणि तीन नंबरला अप्पी पाटील आणि शिवाजीराव पाटील साहेब आहेत. तर नेसरी भागामध्ये शिवाजीराव पाटील साहेब, राजेश पाटील साहेब आणि नंदाताई कुपेकर या तिघांमध्ये काटेकी टक्कर आहे. आजऱ्यामध्ये काटेकी टक्कर आहे. मित्रांनो, प्रचार यंत्रणा शिगेला पोचलेली आहे. आता शेवटचे चार पाच दिवस, या चार पाच दिवसामध्ये छुपा प्रचार चालू होणार आहे. रात्रंदिवस जे कार्यकर्ते आहेत ते मतदारांच्यावर लक्ष ठेवणार आहेत. पैशाचा पाऊससुद्धा पडणार आहे. मित्रांनो, आज चंदगडमध्ये पंधरा नोव्हेंबरला पाऊस पडल्यात आ पडलेला आहे आणि योगायोगानं शरद पवार साहेब नंदाताईंचा प्रचार करण्यासाठी चंदगडमध्ये आलेले आहेत. पाऊस पडल्यानंतर चमत्कार होईल याच्या आशेवर कोणत्याही उमेदवारानं राहू नये. मतदार राजा, तू नक्कीच राजा आहेस, तू सुज्ञ आहेस. ज्या ठिकाणी तुझं भलं होईल, ज्या ठिकाणी तुला मान सन्मान मिळेल त्या ठिकाणी मतदान करूया आणि लोकशाही जागृत करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, जाता जाता बोलायचं राहून गेलं होतं, तर चंदगड मतदारसंघामध्ये असे दोन भिडू आहेत की जे गेम चेंजर आहेत आत्ता. एक आहेत अप्पी पाटील साहेब, की अप्पी पाटील साहेबांना जेवढी मतं जास्त बसतील, जास्त पडतील, तेवढा नंदाताई कुपेकरांना धोका आहे. आणि चंदगडमधून मानसिंग खोराटे साहेबांना जेवढी मतं जास्त पडतील तेवढा शिवाजीराव पाटील आणि राजेश पाटील साहेब यांना धोका आहे. आणि चंदगड मतदारसंघाचे ह्या दोन व्यक्तीच गेम चेंजर आहेत असं मला वाटतं.